आलोय बघा नर्सरीमध्ये. कुठलं गाव हो? कळसमध्ये. कळसमध्ये आलोय. घरी तुम्हाला तर माहिती आहे, बॅकयार्ड माझं गार्डन आहे छोटंसं. त्यामध्ये पपईची वगैरे झाडं लावलेली होती मी.
उंच.
आता पपया त्याच्या संपत आल्यात आणि चारूसाठी मला पपया लागतात म्हणून आता मी पपईची रोपं वगैरे बघायला आलेत. ही आहेत पपईची रोपं. मला चारूसाठी लागतात पपईची झाडं. ही मोठी होतात उंच का बुटकी राहतात?
जमिनीपासून पपई चालू होते. 15 नंबरची पपई.
हो ना, जमिनीपासून का? घेऊ का?
काय रेट आहे?
20 रुपयाला असते एक.
15ला एक लावा ना.
कमीत कमी 20 रुपये. होलसेलचा दर 20 रुपये आहे पपई. आणि त्याला तुम्हाला 3-4 महिन्यापासूनच फळधारणा चालू होते.
हो का? लावायचं कसं ते पण सांगा.
पिशवी फाडून लावायची, खड्डा चांगला खोल घ्यायचा, थोडंसं औषध वगैरे, शेणखत टाकलं तर सगळ्यात बेस्ट.
खोल. काय टाकायचं? हो ना, बरं.
तुम्ही 100 घेतली तर 20च रुपयाला आणि एक घेतलं तर 20च रुपयाला.
काढा हो, चार काढा आपल्याला.
मी देत होतो मला.
छान काढा, घरी लावा म्हणजे आले पाहिजे.
अहो, एक नंबर झाड आहे, त्याला काय नाही.
लहान मुलीसाठी लागतात ऑर्गेनिक सगळं.
पपई एक नंबर आहे ना सोनचा.
गोड आहेत ना?
15 नंबर म्हणजे बेस्ट व्हरायटी आहे.
हा बघा, हा सोनचाफा आहे जो की मी माझ्या प्लॉटमध्ये लावलेला आहे आणि त्याचं फुल पूर्णपणे वाळून गेलेलं आहे.
कमी करून लावू.
वाळून गेलं तरी एवढा सुंदर त्याचा वास येतोय ना, अप्रतिम वास येतोय, खूप सुंदर. ओ my God, कसली सुंदर सुंदर फुलं आहेत. अरे बापरे, एवढं छान. आंब्याची झाडं बघा किती छोटू छोटूशे आहेत आणि त्याला मोहर लागलाय. वाव, एवढ्याशा झाडांना मोहर लागलाय. ओ my God, काय सुंदर बनवलंय.
हे आहे ड्रॅगन फ्रूटचं, घेऊ का एक? होय हो. हे आहे ड्रॅगनची कटिंग लावलेली, बघा ते फुटू लागली. लावायला पाहिजे का गार्डनमध्ये ड्रॅगन फ्रूट सांगा.
पिवळा कलरचा आहे, 70 रुपयाला झाड आहे. पिवळा साधा असेल तर 30 रुपयाला असतं. ते साधं आहे, नवीन व्हरायटी पिवळी.
पिवळी.
पांढरी, लाल पाहिले असेल तुम्ही.
अच्छा.
छोटंसं मिळेल.
ही कशी लावायची कटिंग?
ह्याची कटिंग कट करून असतंय थोडंसं साईड ते कप घ्यायचा असतो ना. हे बाहेरून आणले मी, कलकत्त्याहून आणली व्हरायटी.
हे नाही हो आपल्याला जमायचं लावायला.
बघा ते दिसतंय का?
ह्या झाडाचा कलर बघा कसला सुंदर आहे.
पाटसला आलं तरी चालेल, ते आलं तरी चालेल.
एवढं छान गार्डन घरी पाहिजे ना.
हा? कधी येणार? किती तारखेला येणार आहे? किती?
आता 4 पपईचे झाडं घेतलीत रोपं आणि ते घरी लावतो. 20 रुपयाला एक रोप घेतले, हे पे करता येतं ना. आता निघालोय आम्ही घरी. परत कुठली झाडं लागले तर इथंच घ्यायला येणार. बघा ही नर्सरी, सुरेश रोज नर्सरी. आंब्याचे झाडं केवढी केवढी ते आहे ते न्या लवकर लावा आणि लवकर फळं. त्यांच्या मित्रांच्या घरी त्यांनी बघा द्राक्षी किती देऊन पाठवली. सीजनची पहिली द्राक्ष मला दाखवताय ना. गाडी चालू आहे. पिशवी मोठी आणली नव्हती ना, तर त्यांनी भरपूर दिले असते. या खायला तुम्ही सगळे. खाल्ली का सीजनची पहिली द्राक्षी?